हे सेतू कार्यालय प्रायव्हेट असतं ना? खिडकी क्रमांक 3.
ते आतमध्ये सगळं. ते मेन आहे.
नाही दिलंय कुठे टायमिंग या ठिकाणी लिहिलेला नाही ना. फॅन चालू आहेत, सर्व आहेत. किती वाजलेत? 10 वाजून 10 मिनटं. हा फॅन चालू आहे, एक स्टाफ पण नाही आहे. जय शिवराय, मी संदीप नाईक बाबा. मी आलो होतो ह्या ठिकाणी एक अर्ज पुटअप करण्यासाठी, पण बघितलं इथं सगळं फॅन बिन लाईट बीट सर्व चालू आहे आणि तहसील कार्यालयामध्ये कोणीही नाही आहे. आणि टायमिंग काय आहे आता हे मला सांगेल कोणीतरी इथे. माऊली, तुम्ही किती वाजता आला तो?
10.
10 वाजता आलात.
हां, काय आणि आपल्या शासनाचं 9:45च आहे ना?
काय टायमिंग इथला काय आहे माहिती तुम्हाला? 9:45 आहे ना, पण इथं अजून कोणी स्टाफ आलेला नाही आहे.
हा, नाही तेच ना.
तुमचं काय काम होतं?
हा, काम होतं, जर अर्ज द्यायचा होता.
मग आपण आता आपलं दुसऱ्या कामाला गेलो तर आपलं पर्सनल काम पण नुकसान होईल की नाही?
हो हो, नाही बरोबर आहे.
मला पण अर्ज द्यायचा होता. हा खडवली या ठिकाणी भातसा नदीच्या किनारी घाटची तरतूद करण्यात यावी याबाबत निवेदन. आता मी जर 10 वाजून 10 मिनटं, मला येऊन 15 मिनटं झालीत, पण स्टाफ नाही आहे. तो अर्ज कुठं घेतात? तो अर्ज कुठं घेतात?
कुठला आहे?
हां, तहसीलदारला अर्ज करायचा आहे.
दाखला आहे का काय आहे पण आतमध्ये?
अर्ज करायचा आहे, अर्ज. बंद आहे सगळं, कोणी नाही आहे. बघा, विचार करा, 10 वाजून 10 मिनटं झालेत. तर जनतेमध्ये जे लोक आहेत, माझ्या फेसबुकमध्ये पण आहेत, जे प्रशासनीय अधिकारी आहेत, त्यांनी सांगा का कल्याणचं तहसीलदार किंवा कुठल्याही तहसीलदारचं टायमिंग काय आहे तो कमेंटमध्ये टाका. बघू. मागच्या वेळेस मी आलो तेव्हा माझ्या गाडीला फाईन मारला होता 500 रुपयाचा नो पार्किंगमध्ये. तुम्ही बोलताय मॅडम काही?
नाही, नको.
नको?
नाही नाही नाही, नक्की नाही.
नक्की ना? चालते चालते, धन्यवाद. म्हणजे विषयाचं गांभीर्य असं आहे का स्टाफचं टायमिंग काय आहे? सुट्टी आहे तर हॉलिडे डिक्लेअर करा, ठीक आहे नाही? धन्यवाद.